सुज्ञ जनतेस सप्रेम नमस्कार आणि सविनय जय भीम. मी बुद्ध तत्त्वज्ञानामधील बुद्धांनी मनाबद्दल काय सांगितले त्याच्याबद्दल सांगणार आहे. बुद्ध मनाबद्दल वर्णन करतात, मन क्षणिक आहे, चंचल आहे, त्याला थांबविणे कठीण आहे, त्यातून बाहेर येणे तर महाकठीण. परंतु बाण तयार करणारा जसा बाणाला सरळ करतो त्याप्रमाणे सूक्ष्मदृष्टी असणारा पुरुष मनाला सरळ करतो. आणि तसेच मासा पाण्यातून काढून जमिनीवर टाकल्यानंतर जसा तडफडतो तसे हे मन माराच्या पाशातून निसटण्यास तडफडते. मनाबद्दल बुद्धांनी असे वर्णन केले आहे. म्हणून बुद्धांच्या शिकवणीचे तत्त्वज्ञानाचे चार वैशिष्ट्ये आहेत. बुद्ध म्हणतात, सर्व गोष्टीमध्ये मन हे मध्यबिंदू आहे. सर्व मनातूनच धर्म निर्माण होत असतात. सर्व वस्तूच्या अग्रभागी हे मन आहे. सर्व वस्तूची निर्मिती ही मन करते. मनाचे वस्तूचे आकलन झाले की मनाचे आकलन झाले असे सांगतात. आणि जे जे मन हे सर्व शारीरिक क्रियांचे संचलन करते. मन हे मध्यबिंदू आहे. मन हे सर्व शारीरिक मानसिक शक्तीचे प्रमुख आहे. मन हे त्या शक्तीचेच बनलेले आहे. मनाचे संस्कार या बाबीकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. आता मन हे उगमस्थान. बुद्धाच्या शिकवणीचे दुसरे वैशिष्ट्य असे की आपल्यामध्ये निर्माण होणाऱ्या आणि आपल्यावर बाहेरून ज्याचा परिणाम होतो त्या बऱ्या वाईट गोष्टीचा उगमस्थान हे मन आहे. जे जे वाईट आहे आणि वाईटाशी संबंधित आहे आणि आपण त्याच्या अधीन असतो, आणि जे जे चांगले आहे आणि आपण त्याच्या अधीन असतो ते सर्व गोष्टी मनातूनच उगम होतात, उगम पावतात. आणि तिसरे वैशिष्ट्य असे की चित्तशुद्धी. बुद्ध म्हणतात, कुठलेच पापकृत्य न करणे म्हणजेच धम्माचा सारांश असे आहे की धर्माचे सार चित्तशुद्धी हेच आहे. आणि धम्मपालनाचे चौथे वैशिष्ट्य धम्मपालनाचे पालन, धम्मतत्वाचे पालन. बुद्धाच्या शिकवणीचे चौथे वैशिष्ट्य असे की बुद्धांचे तत्त्वज्ञान हे धर्मग्रंथात नसून ते पालन करण्यात आहे. असे हे बुद्धांचे शिकवणीचे चार वैशिष्ट्ये आहेत. आणि या शिकवणिकीमध्ये मोठमोठ्या तत्त्वज्ञान व्यक्तींमध्ये एकमत नाही आहे, भिन्नता आहे. कोणी म्हणतं समाधी हे महत्त्वाचं आहे, कोणी म्हणतं विपसना हे महत्त्वाचं आहे, तर कोणी म्हणतं हे भिक्खूंना दिलेल्या गुप्त मंत्रात आहे, असे वेगवेगळे विचार आहेत. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात बुद्धांना न्याय, मैत्री, स्वातंत्र्य, समता, बंधुता या गोष्टी समाजाला सांगायचे होते, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. कार्ल मार्क्सच्या आधी 2500 वर्षापूर्वी बुद्धांनी समाजवाद सांगितला आहे. भिक्खू जेव्हा चारिका करत असताना बुद्धांनी दान घेत असताना 3 अथवा 5 घरामध्ये जायचे असे सांगितले. कारण समाजवाद म्हणजे 3 आणि अथवा 5 घरामध्ये जे मिळते त्याच्यावरच समाधान होऊन आपले जीवन चालविले पाहिजे असे त्यांचे मत होते. म्हणून कार्ल मार्क्स जसे रक्तरंजित क्रांती घडवणे सांगतो, पण बुद्ध तसे सांगितले नाही. जे भांडवलदार असतात त्यांचे मन परिवर्तन केले तर समाजवादामध्ये बदल घडू शकतो. म्हणून उदाहरण म्हणून विप्रो कंपनीचे मालक अजीज प्रेमजी अजीज यांनी समाजाला मोठ्या प्रमाणात दान करतात. तसेच मायक्रोसॉफ्टचे मालक बिल गेट्स हे पण समाजाला मोठ्या प्रमाणात दान करतात. हे बुद्धांचे तत्त्वज्ञान वाचल्यानंतर हे फरक या लोकांमध्ये जाणवते. म्हणून बुद्धांनी 29 वर्ष असताना त्यांनी गृहत्याग केला. 6 वर्ष तपश्चर्या करून, विपश्यना करून ज्ञानप्राप्ती केली. केवळ ते दुसऱ्यांना दुःखातून मुक्त करण्यासाठी आणि या संसारामध्ये सुखाचा मार्ग दाखवण्यासाठी एवढे त्यांनी त्याग केला आहे. आणि त्या व्यक्तींबद्दल गैरसमज या देशामध्ये प्रचार करतात, ते चुकीचे आहे. पण आता ज्ञानी माणसांनी बुद्धांचे तत्त्वज्ञान वाचून आपण प्रबुद्ध होणे आवश्यक आहे. एवढे बोलून मी थांबतो. धन्यवाद. Thank you.